जीवनामध्ये खरे जोडीदार जर कोण असतील, खरे जोडीदार, तर ते पती पत्नीचं नातं असतं. खरे जोडीदार पती पत्नीचं नातं असतं. माई लेकराचं असतं, त्याबद्दल दुमत नाही, पण शेवटपर्यंत निभावणारं नातं जे असतं, ते शेवटाला नेणारं नातं असतं, ते पती पत्नीचं नातं असतं. अर्ध्यावरती पती जाणं किंवा अर्ध्यावरती पत्नी जाणं त्याच्यासारखं दुःख नाही. मी नेहमी कीर्तनामधून सांगत असतो दादा, लहानपणी आई वारू नये, लहानपणी आई जाऊ नये. आई गेल्यानंतरचं दुःख काय असतं, ज्याला आई नाही त्याला विचारा दादा, त्याला विचारा किती दुःख असतं. त्याला कोणी नीटही बोलत नाही, कोणी नीट सांभाळत नाही. मला त्या कथेकडं तिकडे घेऊन जायचं नाही तुम्हाला, मला माझ्या विषयाकडे जायचं आहे. आई जीवनामध्ये असावीच, असावी लागते, कारण लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त ऐसे कळवळ्याची जाते करी लाभावी न प्रीती. आई एवढं प्रेम जगतामध्ये कुणीच लेकरावरती करत नाही, एवढी आई प्रेम करती. पण आई जन्मताच जर हा जन्माला येतो आणि आईचा अंत होतो, काय दुःख असेल त्या बाळाला विचारा दादा. तरुणपणी नवरा मरू नये. तरुणपणी नवरा मेल्यानंतरचे दुःख असताना, ज्यांचे तरुणपणामध्ये लग्न झाल्यानंतर काही अवधीमध्ये हा पती स्वर्गवासी झाले, त्यांना सोडून गेले, त्यांच्या दुःखाला पारावार नाही. किती दुःख असतं, किती दुःख असतं, किती दुःख असतं, किती दुःख आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगेन. आणि म्हातारपणी म्हातारपणी पत्नी मरू नये. ऐका, म्हातारपणी पत्नी मरू नये. पत्नी मेल्यानंतर म्हातारपणाचं दुःख काय असतं, ज्यांना आज पत्नी नाही त्यांना विचारा दादा, त्यांना विचारा, त्यांना विचारा किती दुःख आहे म्हातारपणाचं. अरे आपली मुलगी आपल्यापाशी थांबू शकत नाही, आपली सून आपलं कार्य करू शकत नाही. सांगा ना दादा, सांगा ना, सांगा. हातपाय थकून जातात, चालता येत नाही, चालता येत नाही दादा, घसरत जावं लागतं, संडासापर्यंत सुद्धा जाता येत नाही. त्यावेळेस सून सुद्धा ते कार्य करणार नाही, करणार नाही. जर पत्नी असेल तर ती सगळं जाग्यावर करते दादा, जाग्यावर करते. म्हणून म्हातारपणामध्ये पत्नी मरू नये, तरुणपणामध्ये नवरा मरू नये आणि लहानपणी आई मरू नये. का? हा, कारण ते दुःख अत्यंतिक दुःख आहे. अर्ध्यावरती सोडून गेले. अरे ज्यांना सोडून गेले त्या पत्नीचं दुःख वेगळं आहे, त्यांच्या पाठीमागं असणाऱ्या त्या मुलांचं दुःख वेगळं आहे. कारभार हा चांगला चालत असताना, चांगला चालत असताना बापाने त्यांच्यासाठीच कष्ट करून, एवढं काबाड कष्ट करून एवढा मळा फुलवला असताना सुद्धा तो बाप आपल्याला पाठीवरती थाप टाकायला नाही, मुलांचं कर्तृत्व पाहायला नाही. किती दुःख असेल त्या दादा, किती दुःख असेल त्या बापाचं. अरे बाप जे करतो ना, बाप जे करतो ते लेकरासाठी करतो, लेकरासाठी करतो. बाप करी जोडी लेकुराचे ओढी, आफली करवंडी वाळवणी, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडिये वागवणे भार खांदी. खांद्यावरती वाढवतो बाप. रागीट दिसेल तुम्हाला, बाप रागीट दिसेल, बाप मारणारा दिसेल, बाप खवळणारा दिसेल, पण दादा बापाची माया मात्र तुम्हाला समजणार नाही. बापाची माया समजायला बापच व्हावं लागतं. बाप झाल्याशिवाय बापाची माया कळत नाही. किती प्रेम असतं लेकरावरती बापाचं. आईचं प्रेम असतं रे, आईचं प्रेम असतं, ते मी नाही म्हणत नाही. आई लेकरावरती अत्यंत प्रेम करते, पण बाप आईपेक्षाही हजार पटीनं लेकरावरती प्रेम करतो दादा, हजार पटीनं बापाचं. फक्त बापाला ते दावता येत नाही, बापाला ते सांगता येत नाही आणि बापाला ते प्रेम बोलता येत नाही. फक्त हृदयातून प्रेम करतो ना दादा, त्याचं नाव बाप आहे, त्याचं नाव बाप आहे. आईची माया, आईची माया दिसते तुम्हाला. अरे पोराला ठेस लागल्यानंतर आईच्या डोळ्याला पाणी आलेलं दिसेल तुम्हाला दादा, पण त्याच्याही पेक्षा हजार पटीनं माझ्या बापाचं प्रेम आहे, माझ्या बापाचं प्रेम आहे. सांगून जाईन, वनवासाला प्रभू रामचंद्र निघाल्यानंतर कौशल्य मातेच्या पायाला वागतात आणि कौशल्य मात्या स्पुंद स्पुंद स्पुंदून रडते, रामाला विनंती करते, हे रामा, हे रामा, नको ना जाऊ बाळावना, नको ना जाऊ बाळावना, मज आला प्रेमपाना कोणा पाजू राघवा, हे राघवा मला आलेला प्रेमापाना कोणाला पाजू रे. आईचं रडणं दिसलं दादा तुम्हाला, आईचं रडणं दिसलं. प्रभू रामचंद्रांनी सांगितलं बापाच्या वचनाखातर, आईच्या वचनाखातर आई मला जावे लागेल. दर्शन घेतलं आणि तडकाफडकी प्रभू रामचंद्र वनवासाला निघून गेले. रात्रीच्या पहाटेच्या वेळेला सगळे झोपीत असताना दादा, सगळे झोपीत असताना प्रभू रामचंद्र उठले आणि सगळ्यांना झोपीतच ठेवून शैरू तीराच्या पलीकडे निघून गेले. सकाळी उठून पाहतात तर प्रभू रामचंद्र नाहीत. जड अंतकरणानं अयोध्यावासी परत माघारी येतात. सुमंत येतात राजवाड्यात, सुमंताचे पाऊल पडतात आणि सुमंताचे पाऊल राजवाड्यामध्ये पडल्यानंतर दशरथाचे कान त्या सुमंताच्या वाटेकडे लागले होते. माझा सुमंत माझ्या रामाला घेऊन येईल, माझा सुमंत माझ्या रामाला घेऊन येईल. दशरथाच्या पावलाचा आवाज ऐकल्याबरोबर, सुमंताच्या पावलांचा आवाज ऐकल्याबरोबर दशरथ राजाने विचारावं, सुमंत, हे बाळा सुमंत, आलास बाळा, माझ्या रामाला घेऊन आलास, माझ्या रामाला घेऊन आलास. सुमंत जड अंतकरणानं भरल्या नयनानं, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे, हृदय प्रगटे रामरूप, ही अवस्था सुमंताची. थरथरत्या ओठानं सुमंतानं सांगावं, राजे राजे, तुमचा राम, तुमचा राम आम्हाला झोपीत टाकून कधीही पलीकडच्या तीरावर निघून गेला, आम्हाला कळलंच नाही, कळलंच नाही. ऐका दादा, बाप सांगतोय मी, हे शब्द ऐकल्यानंतर त्या दशरथानं राम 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 असा 6 वेळा उच्चार केला आणि प्राण सोडला. हे बापाचं प्रेम आहे, हे बापाचं प्रेम आहे. ऐका दादा, राम वनवासाहून येईपर्यंत कौशल्या माता जिवंत राहिली. आईतल्या आणि बापातल्या प्रेमातला फरक सांगतोय. कौशल्या जिवंत राहिली, पण राम गेला हे कळताच ज्यानं प्राण सोडला त्याचं नाव बाप आहे दादा, त्याचं नाव बाप आहे. तो बाप आज आपल्यातून निघून गेला. तो त्याची माया, त्याचं प्रेम आम्हाला नाही कळत.